नमस्कार मित्रांनो, आपण बघत आहात D K star forty four YouTube channel. आवडल्यास नक्की सबस्क्राईब करा, शेअर करा. तर मित्रांनो, आज आपण बघणार आहोत की एक शासनाचं पत्र आहे. ते पत्र आहे दिनांक बावीस एक दोन हजार पंचवीसचं. तर या पत्राचा विषय आहे पी एम श्रीच्या धर्तीवर केंद्रीय शाळांना सी एम श्री शाळा निवडीबाबत. म्हणजे अगोदर पी एम श्रीच्या ध पी एम श्री अशा प्रकारच्या शाळा निवडल्या होत्या, त्याच धर्तीवर आता सी एम श्री शाळा निवडल्या जाणार आहेत. तर या पत्राचं आपण विस्तृत वाचन करू. उपरोक्त विषयी आपणास कळविण्यात येते की केंद्रीय शाळांची फेरसंरचना सन दोन हजार चोवीस पंचवीसमध्ये करण्यात आली आहे. सदर फेरसंरचनेमध्ये काही जिल्ह्यातील केंद्रीय शाळा बदलून नवीन शाळा ही केंद्रीय शाळा प्रस्तावित केली आहे. ही बाब लक्षात घेऊन पी एम श्रीच्या धर्तीवर केंद्रीय शाळांना सी एम श्री शाळा म्हणून निवड करायची आहे. सी एम श्री शाळाची निवड करताना त्या केंद्रातील इतर शाळा किंवा केंद्र शाळा, आदर्श शाळा किंवा पी एम श्री शाळा या योजनेतून अंतर्भूत असल्यास सदर केंद्राकरता सी एम श्री शाळा प्रस्तावित करण्यात येऊ नये. म्हणजे अगोदरच त्या केंद्रातली एखादी शाळा पी एम श्री निवडली असेल तर त्याच सदर केंद्रातील सी एम श्री शाळा प्रस्तावित करण्यात येऊ नये असं यांनी म्हटलेलं आहे. सी एम श्री शाळेची निवड करताना खालील बाबी लक्षात घ्याव्यात आणि खालील सुविधा उपलब्ध असाव्यात. नंबर एक, केंद्र शाळा निवडताना सदरची शाळा ही इतर शाळासाठी दळणवळणाच्या सोयीयुक्त असावी. म्हणजे इतर शाळेच्या दृष्टिकोनातून म्हणजे शाळा जवळ असायला पाहिजे, रस्ते असायला पाहिजे असं यांना म्हणायचं आहे. दळणवळण अगदी सोयीयुक्त असायला हवं. सदर शाळेत आवश्यक त्या भौतिक सुविधा विकसित करण्यासाठी पुरेशी जागा असावी. म्हणजे त्या शाळेकरता भौतिक सुविधा जर उपलब्ध करून द्यायच्या आहे सी एम सी शाळेला, तर त्यासाठी पुरेशी जागासुद्धा असणं आवश्यक आहे. आणि तिसरा निकष आहे या ठिकाणी सदर शाळेतील विद्यार्थी संख्या पुरेशी असावी. जी शाळा आपण सी एम श्री म्हणून निवडणार आहोत त्या शाळेतील विद्यार्थी संख्या संख्या ही पुरेशी असायला हवी. सी एम श्री शाळा विकसित केल्यास व दळणवळणाच्या वाहतुकीच्या सुविधा उपलब्ध करून दिल्यास कोणकोणत्या गावातील विद्यार्थी येऊ शकतील याचा आराखडा तयार करावा. तरी केंद्र शाळा ही सी एम श्री शाळा म्हणून निवड करताना वरील बाबीचा अभ्यास करून सदरचा प्रस्ताव शिक्षणाधिकारी प्राथमिक जिल्हा परिषद यांनी दिनांक एकोणतीस एक दोन हजार पंचवीस पर्यंत संबंधित विभागाच्या विभागीय शिक्षण उपसंचालक यांच्याकडे सादर करावा. तसेच विभागीय शिक्षक उपसंचालक यांनी सदरचा प्रस्ताव आवश्यक त्या सर्व बाबीची तपासणी करून आपल्या स्वयंस्पष्ट शिफारशीसह प्रस्ताव संचालनालयास दिनांक एकतीस एक दोन हजार पंचवीस पर्यंत सादर करावा. यास विलंब होणार नाही याची दक्षता घ्यावी. अशा प्रकारचं हे पत्र आहे. आणि या ठिकाणी माननीय शरद गोसावी साहेब, शिक्षण संचालक प्राथमिक प्राथमिक शिक्षक संचालनालय, महाराष्ट्र राज्य, पुणे यांच्या स्वाक्षरीने हे पत्र आहे आणि दिनांक बावीस एक दोन हजार पंचवीसचं हे पत्र आहे. तर पी एम श्रीच्या धर्तीवर सी एम श्री शाळेची निवड कशी करावी याबाबत विस्तृत अशी माहिती आपण बघितलेली आहे. हा व्हिडिओ आवडल्यास नक्की सबस्क्राईब करा, शेअर करा. धन्यवाद.